येथे कवी जीवन अधिक उज्ज्वल आणि आनंदी बनवण्याचे काही मार्ग सुचवतो. तो पुष्कळ प्रवासाबद्दल सांगतो. प्रवासामुळे आपल्याला नवीन ठिकाणे, नवीन माणसे, नवीन संस्कृती आणि निसर्ग सौंदर्याचा नवा अनुभव कळेल. पुढे तो अधिकाधिक वाचण्याचा सल्ला देतो. हे आपल्याला शहाणे बनवेल आणि आपल्या विविध ज्ञानाचा विस्तार करेल, त्यामुळे आपल्याला अडचणीतून बाहेर पडण्याचा योग्य मार्ग दिसेल. मग कवी सुचवतो की नेहमी आपल्या सभोवतालचा आवाज ऐका आणि त्यांना प्रतिसाद द्या. तो स्वतःवर प्रेम करतो आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्याजवळ जे काही आहे त्याचा आदर करतो. आपण आपल्या शरीराचे आणि आपल्या नैसर्गिक प्रतिभेचे आभार मानले पाहिजेत. जर आपण या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष केले तर नक्कीच आपण आनंदी भविष्याची आशा गमावतात.
दुसऱ्या श्लोकात आहोत.
कवी स्वतःचा आदर करण्याचा सल्ला देतो, स्वतःला एक मौल्यवान व्यक्ती समजतो, आपल्या क्षमतेबद्दल आत्मविश्वास बाळगतो. आपण अद्वितीय आहोत आणि आपण सर्वोत्कृष्ट आहोत असा विचार करा. त्याचवेळी इतरांची मदत घ्या आणि त्यांना देखील मदत करा. थोडक्यात, सहकारी आणि मदतनीस व्हा, अन्यथा विचार करा की आपण आपले आनंदी भविष्य गमावत आहोत. तिसरा श्लोक सवयींबद्दल आहे. कवी सांगतो, आपल्या सवयींचे गुलाम होऊ नका, रोज त्याच मार्गावर जाऊ नका, नवीन जग शोधण्याचा प्रयत्न करा, यंत्रासारखे जगू नका, आपली दिनचर्या बदला. तो सुचवतो की कधीतरी आपली जीवनशैली, वेशभूषा, ब्रँड बदला आणि नवीन रंग परिधान करण्याचा प्रयत्न करा. अनोळखी व्यक्तीशी बोला, नवीन मित्र बनवा, अन्यथा आपण आनंदी भविष्याची आशा गमावतात.
चौथ्या श्लोकात आहोत.
आपल्या सर्वांची स्वप्ने आणि महत्वाकांक्षा आहेत. आम्हाला ते जाणवते आणि आम्ही ते मिळवण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा एखादी व्यक्ती स्वप्नांचा पाठलाग करून यशस्वी होते, तेव्हा त्याला माहीत असते की किती मोठे प्रयत्न आवश्यक आहेत आणि मनात कोणत्या अशांत भावनांची आवश्यकता आहे, ज्यामुळे आपल्या हृदयाचे ठोके जलद होतात आणि डोळ्यातील चमक लक्षात ठेवण्यासारखी असते. यशाची अनुभूती किंवा यशाची चव ही जगातील सर्वोत्तम आहे. जेव्हा आपण महान गोष्टी करण्याचा प्रयत्न करण्यासाठी आपल्या भावना टाळतो तेव्हा आपले भावनिक जीवन कुठेतरी संपते आणि आपण मानसिकरित्या मरण्यास सुरुवात करतो. पाचव्या श्लोकात, जर आपण आपले जीवन बदलले नाही तर आपले जीवन नीरस आणि कंटाळवाणे बनते. एखाद्याने फक्त त्याच्या आवडीचे काम केले पाहिजे, अन्यथा ते ओझे बनते.
त्यामुळे आपला वाहक निवडताना आपण खूप काळजी घेतली पाहिजे. कवी म्हणतो की आपण आपल्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडू इच्छित नाही, आम्हाला जोखीम घेणे आवडत नाही. आम्ही आमच्या प्रतिभेला आव्हान देत नाही, आम्ही स्वप्नाचा पाठलाग करत नाही. समजूतदार सल्ल्याचे पालन करण्यापेक्षा आम्हाला हवे तसे जीवन जगण्याचा तो आग्रह करतो. अन्यथा आपण हळूहळू मरण्यास सुरुवात करू.